चला आज मस्त अशी झणझणीत रेसिपी करूया. आता इथं मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ निसून घेतले. आता याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गॅसवर कुकर ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते, थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की थोडासा कढीपत्ता टाकून याला छान तडका घे देऊन घ्यायचा आहे. आपला तडका छान असा बसलेला आहे. आणि हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. दोन पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि छान असा हे भात करून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये. याला छान मिक्स करून कुकर लावून घ्यायचं आहे. आता इथं मी साहित्य घेतलं, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि लसण आल्याची पूड घेतलेली आहे. हे सर्व मिक्सरला वाटून बारीक घ्यायचे आहे. तर गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता छान तडतडू द्यायचा आहे आणि ही आपली बारीक वाटलेली पेस्ट टाकून द्यायची आहे. अगदी झणझणीत आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. आणि हे थोडंसं लसण आल्याचे कूट टाकली याच्यामध्ये. इथं लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलं, काळा मसाला, थोडंसं धनिया पावडर मसाला आणि थोडीशी हळद छान हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आपला छान तडका झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून या तडक्याला छान असं गरम होऊ द्यायचं. आता तुम्हाला भाजीला जेवढा रस्सा पाहिजे त्याच्यामध्ये तेवढं तुम्ही करू शकता. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. इथं आपली आजची रेसिपी झालेली आहे. झणझणीत शेवची भाजी रेडी आहे भातासोबत. आणि तुम्हाला हवं तर शेवाशी वरूनसुद्धा तुम्ही टाकून खाऊ शकता किंवा त्याच्यामध्ये तडक्यामध्ये टाकून सुद्धा त्याला एक दोन मिनटं छान अशी उकळी काढून घेऊ शकता. रेडी आहे आजची रेसिपी. कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.